आपण बघू शकता, महाराष्ट्रात राजकारण बघायला गेलं तर आता जातीय समीकरणानेच राजकारणाची सुरुवात होत आहे. त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
अतिशय हे महायुतीचं सरकार आल्यापासून अतिशय जे जातीयवाद जो काही वाढला आहे तो खूपच मोठ्या प्रमाणात जातीयवाद या ठिकाणी झालाय. अनेक दिवसापासून आपण बघतो जरांगे पाटलासारखा माणूस मराठा आरक्षणासाठी वर्षापासून लढतोय. मुंबईला त्या ठिकाणी पायी जरांगे पाटील त्या ठिकाणी गेलेत, परंतु नुसतं आश्वासन देऊन त्याचा पुढे पुढे काहीच फायदा झाला नाही. आपण बघतो की अनेक जातीमध्ये वाद लावण्याचं काम या महायुती सरकारनं केलंय. म्हणून या ठिकाणी कुठल्याही समाजाला, हे आदिवासी धनगर असो, मराठा OBC असो, असा वाद लावण्याचं काम या ठिकाणी महायुती सरकारनं केलेलं आहे. त्याच्यामुळे जनता ही महायुती सरकारला पूर्णपणे वैतागलेली आहे. म्हणून जनता महायुती सरकारपासून दूर गेलेली आहे. आपण बघतो शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहे. कर्जमाफी सारखा प्रश्न असेल, फक्त आश्वासनं द्यायची, कुठेही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी फायदा होताना दिसत नाही. शेतकऱ्यांचे कांद्याचे भाव असतील, बाकीच्या भाजीपाल्याचे भाव असतील, सरकार सातत्यानं त्या ठिकाणी पाडण्याचं काम आतापर्यंत सरकारनं केलेलं आहे. आणि आपण बघतो नाशिक जिल्हा बँकेची जे काही लोक थकबाकीदार शेतकरी आहेत त्यांच्या जमिनीवर बोजा लावण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे, तरी सरकार त्याच्यामध्ये हस्तक्षेप करत नाही. उलट शेतकऱ्यांच्या जमिनीचे लिलाव होत आहे तर सरकार बघ्याची भूमिका घेत आहे. तेव्हा शेतकरी वर्ग सुद्धा हा महायुती बरोबर अजिबात नाहीये.
गेल्या काही दिवसापूर्वी विधानसभेच्या निवडणुका महाराष्ट्रात लागलेल्या आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जातीय सलोखा निर्माण करण्याचा प्रयत्न अजून देखील केला जात आहे. यात जरांगे पाटील यांची भूमिका निवडणुकीपासून लांब आहे. या संदर्भात काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला?
आम्ही आताच गेल्या 8-10 दिवसापूर्वी जरांगे पाटलांची त्या ठिकाणी भेट घेतली आणि जरांगे पाटलांच्या सुरुवातीला डोक्यात होतं की आपण कुठेतरी निवडणुका लढवल्या पाहिजे, परंतु त्यांच्या नंतर त्यांनी विचार केला कुठेही एका जातीला धरून निवडणुका त्या ठिकाणी करता येणार नाही. म्हणून त्यांनी एकच ठरवलं, जे आपल्या आरक्षणाला विरोध करतात त्यांना आपण विरोध करायचा आणि त्यांना या ठिकाणी पाडायचं आणि आपले जो काही प्रश्न मांडल, आपल्याला जो काही मदत करेल अशा लोकांना त्या ठिकाणी निवडून द्यायचं.
आपण मराठा महासंघाबरोबर देखील काम केलेलं आहे, आपण जिल्हा अध्यक्ष राहिला आहात. काय सांगाल एकंदरीत नाशिक जिल्ह्याचा मराठा समाज म्हणून आपण कोणाला जास्त पाठिंबा द्याल आणि कोणाबरोबर राहाल मराठा महासंघ?
मराठा महासंघ तर आता तरी सध्या असं आहे, महायुतीच्या विरोधात त्या ठिकाणी आम्ही काम करतोय. आम्ही महाविकास आघाडी बरोबर त्या ठिकाणी जातोय. त्याचं कारण असं आहे की महायुती जरांगे पाटलासारखा माणूस एक वर्षापासून त्या ठिकाणी लढा देतोय, तरी सुद्धा यांच्या डोळ्यात साधं अश्रू येत नाही. त्या ठिकाणी त्यांच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल त्या ठिकाणी केले जातात, लाठीचार्ज केला जातो. तेव्हा तरी गृहमंत्री आपले फडणवीस साहेबच होते. मग अशा पद्धतीचं जर समजा समाजावर हल्ला होत असेल, समाजाला त्या ठिकाणी कुठलाही न्याय मिळत नसेल, तर 100% आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या विरोधातलीच भूमिका त्या ठिकाणी घेणार आहोत.